सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरातल्या गल्ली क्रमांक तेरामध्ये आज पहाटेच्या सुमाराला सुनील किसन पाथरवट व एकतीस राहणार जयसिंगपूर या तरुणाची धारधार शस्त्रानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली. या घटनेमुळं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या प्रकरणी चार संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ऐन दिवाळीच्या काळात घडलेल्या या खुनाच्या घटनेमुळं नागरिकांमध्ये मोठी हळहळ व्यक्त होतीये. शांतताप्रिय ओळख असलेल्या जयसिंगपूर शहरात अशा प्रकारची घटना घडल्यानं शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सुनीलवर अज्ञात टोळक्यानं धारधार शस्त्रांनी वार करून गंभीर जखमी केलं. यात त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. या घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली असून जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास पथकं तैनात करण्यात आली असून सध्या या प्रकरणी पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी खुनाचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालं नसल्याचं सांगितलंय. मात्र वैयक्तिक वाद, आर्थिक व्यवहार किंवा जुन्या भांडणाचा राग यापैकी कोणत्या तरी एका कारणामुळे ही हत्या घडली असावी आणि याचा तपास सुरू आहे असं सांगितलं. या घटनेमुळे जयसिंगपूर शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.